नमस्कार मंडळी, मी सूर्यकांत चोडणकर. सध्या आहे पेडणे बाजारपेठ, जो गोव्याचा एक अ, नगरपालिका क्षेत्रातली अ, पेडणे जो बॉर्डरीपासून म्हणजे महाराष्ट्राच्या बॉर्डरपासून चालू होतो त्या ठिकाणी उभा आहे. आणि ह्या ठिकाणी जी गणपतीची तयारी जी जोरात चालू आहे, जी माटोळीचे सामान आहे जे माटोळीला वापरतात, जे परंपरा आहे ती माटोळी बांधण्याची, अ, उतरलेल्या नारळापासून ते हरण, फळं वेगवेगळी आणि जो देखावा देखावा जो सुंदर असा देखावा असतो, त्या देखा देखाव्याला जे फळं वगैरे वापरतात, सगळं जे सामान वापरतात ते एरवी बघायला गेलो तर त्याची किंमत काय नाही. आज चार आठ पटीने म्हटलं तर चालेल. जो अ, फळ वगैरे आहे, हरण वगैरे काय काय अ, रानटी वस्तू जे आहेत त्याचा दर जो आहे वाढलेला आहे, तो तुम्हाला दाखवतो कसा काय तो. नाल कसे घे? ऐंशी रुपये. खंयसून येयले तूं?
रेडी
रेडी. हां,
कांगली पन्नास रुपये.
कांगली पन्नास रुपये. ना कराणे कसे?
कराणे शंभराक पाच दिले.
शंभराक पाच. हे आहेत कराणे, हे आहेत कांगल्या,
चांगले.
नारळ. गुंडूबाब, आज तूं मार्केटान येयला, बाजाराक येयला जे माटोळीचें सामान व्हरपाक, तुका कशें कितें दिसता हे माटोळीचें सामान जो रेट आहा, दर जो आसा तो तुका परवडण्या सारको आसा काय?
बघ, आता आताचीच गोष्ट, मी आता माटोळेचाच सामान घरांक येयलाय, पण जाला काय बघता थंयसर आमकां आतां माटोळेचें सामान म्हटल्यार एक हें घेतलो, कणारो घेतलो, तो सुद्दां जाल्यार पंचवीस रुपया पन सो हे पद्दतीन चलता. बाकीचा काय घेतला, दोडगी घेतली, दोडगी घेतली जाल्यार ती शंबरांक तीन, शंबरांक तीन दोडगी मेळटा. आतां काय आहा, सादारणशा लोकांक बाकीचा सामान घेवंक तो परवडचना. आमी आमी पयशे पयशे आसात म्हूण आमी घेतो, पूण चव चवथीचो दीस आसल्या कारणान, फाल्यां चवथ आसल्या कारणान आमकां तो घेवचोच पडटा. तर सादारण जो मनीस, गरीब मनीस, तेका तो परवडण्या सारकें ना. परवडटलो कसो तेंकां काय जाणा तूं, तेंची जोड काय आनी मोड काय आसा तरी आसा. आनी ते चवथ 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 ही आमचो व्हडलो सण गोंयाचो. ते चवथी खातीर सगळां पयशे नसले तरी खंयचे करून गणपतीचो सण हो घेत व्हर निभावन व्हरतात ते.
बरोबर.
आता ह्या हरण जो आहा तर हरण चार ग चवथीच्या पयलीं चार पांच दीस पयलींच काडूंक सुरवात केल्या, पण तो हरण कांयसा विकूंक येयल्या उपरांत दिसता की पिड्ड्यार जाल्ला. तर कसा म्हणजे हे योग्य आसा काय पयलींच काडून आनी भायले लोक?
ना. गाये गायी जे लोक विक्री करतात हरणाची ती पयलीं काडटात, कित्याक म्हाका मेळटा काय तुका मेळटा हे पद्दतीन वयर खंय हरण आसता जाल्यार दोंगरार तो काडून हाडटात.
हां हां
पूण तेजो उपयोग काय, चार पांच दीस काडले जाल्या उपरांत तेका हें रावना सारकें आतां तो पिड्ड्यार जाता की बावता आतां तो माटोळेक बांदतले काय हो पयलीं मोठो प्रश्न जाता की आमकां तो बांदूनशा सुद्दां दिसना, पूण करतले काय, न मेळना जाल्यार तो तसलाच बांदूचा पडटा.
बरोबर. पण पयलीं हरण भरपूर मेळनासलो, आतां हरण कमी जाला. आतां विक्री करणारे भरपूर जाल्ले आसा आनी ते साक साक भरून हे करतात, व्हरतात आनी तो पिड्ड्यार करून उडयतात, अशी परिस्थिती जाल्ली.
हय, सगळे साक साक भरून हाडटात, पूण तो भाग आसल्या कारणान लोक आपणाक जाय ते थोडाच व्हरतात, बाकीचो आतां उरलेले आतां हेतून मारतात ती काय आहा दुसरे दिसा गण गणपती ते दिसा तो उडयतात आनी वयतात.
हां हय
पूण तो सगळ्यांक कोणाकय तो सवाय दिला जाल्यार सुद्दां तो परवडटा, पूण आतां उडोवन तो तेचो ह्या हें करप म्हणजे बरोबर न्ही.
हय. आतां म्हाका सांग, नाल्ल जो आसा उतरलेलो नाल्ल, तूं चवकशी केल्या कितको कसो आहा तो नाल्ल?
तो आतां काय देडशी रुपया म्हणटात ते, देडशी रुपया एक नाल्ल. पूण आतां नाल्लाचीच किंमत गव्हर्मेंटानच पंचेचाळीस पंचेचाळीस रुपया केले.
देडशे रुपया. हय.
म्हाका सांग, येद्यात येदो नाल्ल पंचेचाळीसान दिलो, गव्हर्मेंटाचो रेट म्हणटात ते, गव्हर्मेंटाचो रेट आसल्या कारणान ते सुद्दां तो पंचेचाळीस रुपयाचे वयर ते सांगतात ते पन्नास साठ हे चालू आहा रेट आतां.
पन्नास साठ रुपयान नारळच ना मरे आतां, देडशे रुपयान नारळ
आं, तो हेचो रे माटयेचो ना, बाकी नाल्ल घेतले न्हू जाल्यार पन्नास साठ रुपया आसात न्हू.
माटयेचो. हां हां अच्छा. हय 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 बरोबर.
मागीर
कितके दीस गणपतीचो
आमचो गणपती पांच दीस, आमी पांचच दीस सालबाद आमचे म्हाका पन्नास साठ वर्सां जाली आमी सालबाद आमचो पांच दिसाच गणपती.
वार्षीक? ही आतां माटी बांदपाची जी पद्दत आसा ती गोंयानच आसा की महाराष्ट्रान सुद्दां आसा?
सगळी कडेन आहा, महाराष्ट्रान आहा तशीच गोंयानय आहा न्हू.
पण महाराष्ट्रान कमी हेतून, जशी गोंयान जी बांदली जाता तशी महाराष्ट्रान ना.
हय ना तशी ना, पूण काय न्हय तो थोडे लोक आतां बांदतात कित्याक माटयेचेरच सगळो आसता, लोक बांदतात.
हां
आमी गोंयान जशी बांदतात तशी ते बांदतात, ते सुद्दां खूब आतां सगळ्यांक गणपतीची ह्या कळ्ळ्या म्हणजे लोक पयलीं पयलीं लोकांचे कडेन पयशे नासले, गरीब आसले लोक.
हय
आतां लोकां कडेन कशें आसो तरी पयशे आहात, पण बारीक मनशा कडेन जे सर्वीस आहा तांकां ते करूंक शकतात रे.
हय
पण जाता कसा, सर्वीस आसलेले करतात, पूण तांकां काय आतां बारीक लोक आहात न्हू तेंचे कडेन पयशे सदींच मेळटा अशें कांय ना.
बरोबर बरोबर
आं, म्हणून ते काटकसरीनच सगळं करतात.
बरोबर. धन्यवाद गुंडूबाब, गुंडू राऊत साहेब, धन्यवाद राऊत, धन्यवाद.
Thank you, thank you Rahul, thank you.
काय म्हणतो, हरण कसा यंदा?
हा, कमी झाला.
हरण कमी झाला, लोकांनी पहिलीच काढला.
पयलीच काडले, चार दीस पयलीच काडल्यात.
तुझं नाव सांग.
माझं नाव संजू.
आता बाजार कसो काय हा हेचो?
ह्या वर्सा मातसो स्लो आहा, मातसो स्लो आहा.
स्लो आसा न्हू, आनी लोक भायले भायले भरपूर आहात.
भरपूर.
आनी हे जे हरण काडले ते चार पांच दीस पयलींच काडलेले आसा, लोकांक मेळोंक ना.
पयलीं काडले आमचे आयचे आमचे फ्रेश आहा, आमी आयजच काडला सकाळी सकाळी काडला.
आयज काडले ते पिड्ड्यार करून उडयल्ले आहा लोकांनी.
हय हय, लोकांनी अशें घेवन महाराष्ट्राचो लोक खूब आसा ते खूपच आहा.
हां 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 हां
पेडण्याचे जाल्यार कमी आहा, ते जाल्यार सुबेज.
हां हां हां. आता नाल उतरलो नाल कसो विकता?
शंबर
शंबर. हे तोरंजन कशे आनी केळीचे फेणे शंबर रुपये.
पन्नास रुपये. तेजे बॅग शंबर रुपये.
कवणा वगैरे सगळे आता आलेले आहेत. सगळं काय तीन चार चौपट झालेले. आंबाडे सुद्धा, हे आंबाडे पाहू शकता. हे जवळ एक आंबाडा पाच रुपये आंबाडा एक सिंगल. आणि या ठिकाणी पाहू शकता. कराणे कसे घे? कराणे
पन्नास पन्नास
वीस रुपये एक. तुझं नाव सांग.
चार चालते त्याला घ्या.
ना नाव सांग.
पन्नास चार चालते मग बघू.
हय गे, पण नाव सांग गे तुझा.
सुलोचना इळवडा.
खंयच्यान इलो? विलोडा. अच्छा, आज आज आहे की फाल्यां आसा तूं?
फाल्यां.
अच्छा. हे सुकले मगे.
काय ना ते फसयल्या.
हां हां. हे हे कशी
हा ते बरं.
कशी ते कशी ती?
ते दोनशे रुपये.
हां, दोनशे रुपये.
काय म्हणतो रे?
माटोळीचं सामान पाहू शकता.